तिथून पुढे, तिथून पुढे घेऊ.
तर मित्रांनो, आपल्या वेबसिरीजचा एक एपिसोड शूट होतोय आज, त्यासाठी आपण आलोय.
अहो नाही, काय छोटा आहे.
हे बघा, तयारी चालली, आता घ्यायच्या सीन.
त्याचं कन्फ्युजन झालं, त्याला कुठं काय बोलायचं आणि काय करायचं हेच कळलं नव्हतं, आहे का नाही? ओके आहे, म्हणजे असं लय बी वाईट नाही.
बर मॅडम, बर मॅडम, हसू नको.
बर बर मॅडम, काळजी नका करू, मी लीड बदलतो. हा बस तेवढाच आहे.
बदल तेवढ्याच मध्ये गेले, लीड बदलतो म्हणलं की तुम्ही निघून गेला लागेल. 6 नंबर करतोय आपण. ह्या फ्रेममधनं सरपंच तिथं जाऊन बसले, तिथं तुमच्यात असं टेन्शनमध्ये बसले तुम्ही तिथं.
काय मग?
तुला काय स्क्रिप्ट पाठ करून ठेवली आहे का तू? हा, तुला लय बारकं काय त्यात तुला? हा?
नर्वस बसला.
तुला पुढच्या वेळेस स्क्रिप्ट मध्ये साडी घालून नाचवायला लावा ना.
तुम्ही कोणाला बोलता माहिती आहे का?
धरून साडीत धरायचा आणि पदरात बांधायचा असा.
आणि ह्या चित्रपटाचे प्रोड्युसर तुम्ही काय समजता स्वतःला?
गाण्या तुझ्या चड्डीला बॉम्ब लावू का रे? या.
ह्यांना बरंच बोलता, फोन चालू नसतो. दिसेल, दिसेल, आधीच मला बंद आहे का? पांडू फोन ठेवतो, सरपंच वरून पांडू बसतो. तोपर्यंत हे दोघे जण त्या फ्रेममध्ये येतात. पांडू कोण समजतं स्वतःला? अरे मी एखाद्या काळ्या उंदरीला घेऊन पिक्चर काढीन, पण सरपंच विषय असं ऐकून घेणार नाही. सरपंच, काळ्या उंदरी म्हणले ना.
कोणतं गाणं होतं सर आता?
बाबुल की दुआएं लेती जा.
जा तुझी कसुकी सार मिले.
तोंडावर reject केल्यावर किती वाईट वाटतं.
कुठं इथं का?
सरपंच, धोतर वर करा, इथं बसा. हा, म्हणजे बसण्यासाठी वर करा.
असं म्हणा.
मग बसा. हा, जेवण चांगलं झालं का?
बरं बस.
कडक रस्सा प्यालाय तुम्ही शेवग्याच्या शेंगाचा.
एकच नंबर. रस्सा पिली सकाळी, फक्त त्रास नाही म्हणजे झालं.
नाही नाही नाही, त्रास कशाला होते?
मग काय?
डायरेक्ट चुळ की चुळ.
होय वा वा. मग तर
<laughs> नादच नाही. सर, पॅन्ट कुठनं घेतली होती? ती अर्धीच दिली काय? अर्धी दुकानात राहिली का काय? तुम्हाला काहीतरी फसवले, अर्धीच दिली, अर्धी कुठे ठेवली?
ही डायलॉग त्या ह्याच्यात घ्यायचा क्लोज मध्ये. ही डायलॉग आता पुढे घ्या. मग तुम्ही येताय ह्याच्यात हा? तुम्ही सगळे ह्याच्यात येताय. आता सरांच्या तिकडे मागं जा, त्या पार तिकडे मागं जा, ते बाबा पाशी जा, तिथून एक शॉट घे. हे खोड बोड हे कशा बसले दिसलं पाहिजे. मी इकडून यायला लागलो या ती एक दिसलं पाहिजे. मी तर आल्यावर म्हणतोय, आला सरपंच लय सॅड होऊन बसले, काय गांडवा लागलं. कोणतं नाटक करतोय, कोणतं नाटक करतोय कळलं पण पाहिजे.
घे तरी चालेल, पण तुम्ही तिथं चेहऱ्यावर म्हणला ना चला ह्याला करतो, तुम्ही डायरेक्ट असं घुसा ना हॅलो, मग वॉइस जातच ना, वॉइसवर बोला, फोनवरच वॉइस जाणार आहे तिथे.
हा जा मागं घे, एक शॉट घे माझा, आम्ही येतो तिकडून.
लाव शब्द लाव सर, फ्रेम द्या.
या की.
ए इकडे या तुम्ही दिसतंय.
म्हणलं जाताना तर आता तोंड कॅमेऱ्याकडे करेल, पण जाताना पण असाच बघत गेलाय घडी.
दे कांटाळ कांटाळा एक दे दे दे, छापवा छापवा त्याच्या मायला.
सर पुढचा त्याला गाडी फोन उचलायचं एक शिकवा. आणि गाडीवर फोन उचलीत जा माणसांचे, इमर्जन्सी गाडीचं लय नियम पाळतो गडे.
एक 8 नंबर एक राहिला आणि 10 नंबर एक, दोन राहिले.
दोन सीन मध्ये येणार का?
मोठा 8 नंबर. गावात पारावर सरपंच पांडू वाट पाहत बसलेला असतात. पांडू गडबडीने तिथे. पांडू झाले ना सर्व तयारी, चला. पांडू तिकडे, पांडू झाले ना सर्व तयारी, चल माझा डायलॉग पाठ करून घे. पांडू हो सर्व मिटलंय, पण ती पोहोचेपर्यंत टेन्शन आहे. म्हणजे अजून बी तुम्ही त्याला गंडावताय जाता घर नादाला नाही का शालूला म्हणलेला ते मी त्याला अजून गंडावतो. नको टेन्शन घेऊ सर, तू सरपंच नको टेन्शन घेऊ, सरपंच आहे, वावर आहे तर पावर आहे. <clears throat> गण्या म्हणतो वावर आहे तर पावर आहे, म्हणजे ते गंडावत आहे ना आता ह्याला विकायला होतं म्हणून समोर. अरे बाबा मी सरपंचसाठी माझा पाशिंगचा कॅरेक्टर तयार आहे सोडाय, तुमचं ते एक ड्रामा चाललाय सगळ्याचा ते मिळून. सरपंच सरपंच हा मेन डायलॉग आहे, पाठ करा समोर, मी येतो.
मित्रांनो, दुःख पचवणं फार अवघड आहे, पण आता काम तर सुरू ठेवावं लागेल ना. त्यामुळं आज आपल्या वेबसिरीजचं चित्रीकरण जिथे होतं आहे तिथं आलो आहे आणि आज आम्ही एक 3-4 दिवसानंतर प्रयत्न करत आहे थोडं दुःख विसरण्याचा. आणि दादा आपल्याला सोडून गेलेत त्याच्यावर अजूनही भरोसा बसत नाही, पण कुठंतरी आता काम सुरू ठेवायचं आहे म्हणून जिथे आपलं चित्रीकरण चालू आहे तिथं आलो मी आता कटफळमध्ये. आणि इथं आपल्या पांडूच्या करामती जी वेबसिरीज आहे आपली, त्याचा नवीन पार्ट येतो, त्याचं चित्रीकरण आहे. यामधले 3-4 दिवस खूप खूप असे वाईट गेले. दादा आपल्याला सोडून गेले.
पण कुठेतरी पुढं जावं लागेल हाच विचार करून आज पुन्हा एकदा चित्रीकरणाला सुरुवात केलेली आहे.
रिॲक्शन सगळं काढून घ्यायचो.
भेटूया नवीन ब्लॉगमध्ये आता आपल्या, आणि पाहत राहा पांडूच्या करामती. लाल पंखाचा मोर आलाय बघा मित्रांनो.
गौतम येणार, गौतम येणार.
शूटिंगच्या शेटवर एक लाल पंखाचा मोर आलाय. मोर, हा मोर आलाय हो का. मोर आहे, मोर आहे काही काय तर दुसरं दिसतंय का.
चला
मोरच आहे वाटतं, मोरच आहे.
नाग दिसतंय नाग.
नाग आहे काय
तुम्ही बिचारा झाला, येडा नाही.
लालपडीचा
सगळंच आता करावं लागेल.
तिथं पण दोन.
चला मग मी शाळे संघ पैज लावली आणि तुम्हाला नादाला लावलं. मी काय डायरेक्टर भेटतो काय नाही.
हां बरं, आमच्या आला घोडा लावला.
हे तुमचं आहे का?
लागला.
बरं, आमच्या आला घोडा लावला. अरे अरे
अरे
हो, मीच
तुझ्या
गपला काय
म्हणलं होतं सरपंचाला नादाला.
आईच्या तुझ्या दगड घेऊन मागे.
सरांनी हाणला तुझा डायलॉग अर्धा निमा, तू विसरून गेली म्हणून.
तिथून पुढे घे शंभू.
हा मग मला बघू दे.
शूट करतात दादा, आता बघून घ्या तुम्ही काय चाललं.
घराचे तारा घ्या.
येत असेल तरच त्यात उतरा, नाहीतर नादा पायी.
हे घ्या तुमच्या घराचा आणि जमिनीचा, हे घ्या तुमच्या जमिनीचा आणि घराचा सातबारा.
घे ना पोरी, सिरियसली घे थोडंसं.
जमतंय जमतंय.
सरपंच काय म्हणते?
सरपंच, सरपंच,
सरपंच. सरपंच.
परपंच तसा सरपंच.
सरपंच.
आता सर थोड्या वेळाने हसायचं सोडून काहीतरी काठी घेऊन मागं लागते.
सरपंच.
नीट बोलला का?
रेडी.
जमिनीचे कागदपत्र.
जमीन आणि घराचे सातबारा घ्या.
रुपये.
रेडी का? होतंय, चला. ऍक्शन.
सरपंच, हे घ्या जमिनीचे आणि घराचे कागदपत्र. आणि सरपंच, एखादं काम येत असेल तरच त्यात उतरा, नाहीतर नादापायी
नादा पाय बाद होताल एक दिवशीला का एवढंच आहे.
मी वळायची वाट बघत होतो, लय लेट वळले सर. होते करेक्ट, होणार होणार होणार.
आता होणार, तुम्ही घ्या. आता होणार आहे, तुम्ही घ्या.
त्यात उतरा, नाहीतर नादापायी ना बाद होताल एक दिवस.
पुढं रे. ओ सरपंच होय, आज तुम्ही माझा डोळा Ready action. कळलं का? आणि गोलिया गोट्या, तुम्हाला हे माहिती का पासिंगचा सीन स्पॉट बॉय म्हणजे माहिती आहे काय? अरे कसं माहित होणार? गावचा हरभरा खाऊन खाऊन तू गोल्या मोल्या झालाय आणि तुझं तर तू काय पाटपोट सपाट झालेला का? तुझं गोट्या राहिल्या काय? गोट्या तुझ्या काय?
तर दादाची जी इच्छा होती ते काय थांबवून चालणार नाही. तर मित्रांनो, आपण परत एकदा तुम्हाला मी मनोरंजन करण्यासाठी माझ्या टीमला घेऊन येतो एक छोटंसं आणि आमच्या टीमकडून दादाला खूप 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 सरास म्हणजे भावपूर्ण श्रद्धांजली. दादा, miss you, I love you दादा.
बारामती तुम्ही म्हणला होता.